काय मागणी आहे सरकारला ओला दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळच्या संदर्भामध्ये?
खरं तर सरकार हे शेतकऱ्याची चेष्टा करते. Election आलं, निवडणुका आल्या की वेगवेगळ्या योजना पुढं आणते आणि ह्या योजनेच्या रूपानं त्याचे मताची झोळी भरून घेते. आज शेतकऱ्याचा प्रचंड असंतोष आहे, शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. दिवसागणिक 7 ते 8 शेतकरी दररोजच्या दररोज आत्महत्या करतायत. हे वस्तुस्थिती Maharashtra राज्याची असताना वरून आसमानी संकट कोसळतंय आणि ह्या आसमानी संकटानं पुरता शेतकरी घायाळ झालेला आहे. या पार्श्वभूमीवर सरकारच्या वतीनं वेगवेगळे आमदार मंत्री बांधावर येत आहेत आणि बांधावर येऊन केवळ फोटो सेशन करण्याचं काम सरकारकडून केलं जातंय. तर सरकारला माझी विनंती आहे की आपण असा पंचनाम्याचा, ह्या फोटो सेशनचा, पाहणी दौऱ्याचा फारस कमी करा, बंद करा आणि आपण Election च्या पूर्वी, निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिलेलं आहे कर्जमुक्तीचं, ते कर्जमुक्ती एकदा डायरेक्ट जाहीर करा. त्याच पद्धतीनं मराठवाडा विदर्भ पूर्णपणे ओल्या दुष्काळात अक्षरशः बुडून निघालेला आहे, आभाळ पूर्ण फाटलेला आहे. आज आम्ही पाहत होतो नदीला पूर असतो, ओढ्याला पूर असतो, मात्र आता शेतातच पूर आहे. शेत आहे का तलाव आहे याचाही थांगपत्ता आज राहिलेला नाही. पिकच वाहून गेलीत असं नाही, तर शेत जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे. मग एवढं असताना आता पंचनामे कुठं करणार आहात? किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे तुमचे इतर जे निकष आहेत ते निकष का तुम्ही लावण्याचा प्रयत्न करतायत? प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सगळ्या जगाला दाखवले आणि आता पंचनामा करायला बांधच उरला नाही, तर तुम्ही बांधावर जाऊन पंचनामे कुणाचे करणार आहात? म्हणून माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की तात्काळ तुम्ही कर्जमुक्ती जाहीर करा. कर्जमुक्तीतूनच शेतकरी उभा राहील, अन्यथा शेतकरी उभा राहणार नाही, असा गर्भित इशारा मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. खरं पाहिलं तर वेगवेगळे निकष तुम्ही बाजूला ठेवता. लाडकी बहीण गेल्या दिवाळीच्या वेळेस तुम्ही जागी केलात आणि तुमच्या Election साठी तिला आगाऊ रक्कम दिलात. आज तुम्ही कुठं गेलाय? आज इथं Election नाही या सबबीखाली तुम्ही या पद्धतीनं देत नाही. आणि म्हणून ओला दुष्काळ तातडीनं जाहीर करा. मला वाटलं होतं मुख्यमंत्र्याचा मराठवाडा दौरा झाला, जिथं पूरग्रस्त भाग आहे तिथं पाहणी केले आणि विमानानं मुंबईला उडून गेले. आम्हाला वाटलं होतं की तिथं गेल्या गेल्या ते आपलं धोरण जाहीर करतील, मात्र अद्याप प्रशासनाकडून अहवाल सुद्धा त्यांना प्राप्त झालेला नाही. हे खरं या राज्याची शोकांतिका आहे. ज्या पोशिंद्यानं तुम्हा आम्हाला जगवतो त्याच पोशिंद्यावर आज त्याचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, त्याची गुरंढोरं वाहून गेलेली आहेत. अशा त्याचा कणा मोडलेला असताना आर्थिक त्याला आधार द्यायचं सोडून तुम्ही कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी रुपये आंघोळ घालण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. त्याच्यानं सरकारला पुण्य मिळणार नाही. तर शेतकरी जो अडचणी सापडलेला आहे त्याला जर एवढे पैसे तुम्ही खर्च केलात तर निश्चितपणानं तुमच्या पदरी पुण्य लागल, अन्यथा इथला शेतकरी उद्ध्वस्त झालेला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याची किंमत निश्चितपणे मोजावं लागणार आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्हाला भुईसपाट शेतकरी करतील.
असा इशारा या ठिकाणी तुम्हाला देतोय. म्हणून तात्काळ तुम्ही कर्जमुक्ती करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि 50,000 रुपयाची मदत तात्काळ शेतकऱ्याच्या हातावर द्या. अन्यथा तुमच्या जसं नेपाळमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, या भारतात सुद्धा तशी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही, असं मी या ठिकाणी ठणकावून तुम्हाला सांगतोय.